Good morning friends. तर कसे सगळी मजेत ना? तर बघा आमचं इथं चाललंय मेकअप यांचा.
मेकअप नाही, तुला तुला
बघा माझा काय तर आहे का मेकअप यांचं बघा किती चाललंय सकाळपासून. माझं आवरून बसले मी, पण यांचं आवरलं नाही म्हणून मी थांबले यांच्यासाठी.
हम्म.
तर आत्ता उठलेत.
हे देवाचा टिळा आहे, मेकअप नाही.
स्वामी समर्थांचं चंदनाचा टिळा आहे, अक्कलकोटवरून आणला होता,
हम्म. टिळा केसरी या टिक्का.
केसरिया टिक्का असला.
ह्याला मेकअप म्हणतात का?
इतका छान वास येते ना ह्याचा, खरंच लय छान वास येते.
ह्याला मेकअप म्हणतात का?
हा, मग आता इतक्या उशीर लावल्यावर मेकअपच म्हणा लागणार ना.
Good morning, Shri Swami Samarth.
Good morning Shri Swami Samarth.
काय म्हणताय, झालं का चहा पाणी, नाश्ता, जेवण?
कमेंटमध्ये सांगा.
सांगा. आमचा लाडू गेला शाळेला, मी उठाच्या आधीच गेला.
मग तुम्ही एवढा उशीर उठला, लाडू काय तुमच्यासाठी थांबणार आहे का?
अरे मग आज एक दिवस उशीर उठलोय.
एक दिवस कंटाळा येते रोज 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 रोज, खरंच लय म्हणजे लय कंटाळा यायला लागलाय.
नुसतं उठायचं, काम करायचं काय. होय?
हम्म
आज तुझं तोंड का पडलंय?
कुठं पडलाय मस्त?
पडलंय.
आज मला यांनी रडवलंय.
कशाला?
कशाला कशाला रडवते
<laughs>
का बरं म्हणायचं तर कशाला रडवलं मग?
कशाला?
लय रडवलंय मला. बघितलं का माझं डोळं कसं झालं?
मी कशाला रडवतो?
तुम्हाला खोटं वाटेल पण
<laughs> मी कशाला रडवतो?
तुम्हीच रडवलंय, तुम्हीच रडवलं.
नाही,
सकाळ सकाळ उठल्या उठल्या
मी मी माझ्या डोळ्यात पाणी येऊ देईन, पण तुझ्या कधीच येऊ देणार.
रडवलं म्हणजे असं काय हाणून मारून नाही रडवलं, असंच काहीतरी थोडंफार काहीतरी वाटलं माझ्याबद्दल.
दोघांमध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली.
त्यांना वाटायलंय मला होय नजर लागते, हाय नजर लागते.
कुणाच तर नजर लागले, नजर लागले, खरंच सांग, खरंच.
कोणाची नाही नजर लाग, सगळे आपलीच माणसं आहेत, आपल्या माणसांची नजर लागते का?
आपलेच माणसं आहेत, पण त्यातलं एखाद दुसरं असतंय.
तर यांना वाटायलंय की मला लय त्रास व्हायला लागलाय असं. त्यांना त्यांना वाटतंय की हिला त्रास व्हायला नको काय.
मग तेच, मला किती पण होऊ दे,
तरी म्हणतात मला किती पण त्रास होते पण तुला त्रास नको.
तुला जे त्रास होत आहे ते मला जाणवत आहे, त्यामुळे मी तुला असं.
मग आता संसार म्हणल्यावर करावं तर लागणार ना.
संसार तर आहेच की, वडाचाच आहे गाडा, पण एवढा त्रास घेऊन
मग कष्ट तर करा, मग कष्ट संसार म्हणल्यावर त्रास कष्ट होणारच.
तर त्यांना त्याने म्हणतात मी तुला फुलासारखं ठेवणार आणि इतकं का काम करायला, इतकं का हे व्हायला लागले, तुला त्रास व्हायला असं.
मग तुला फुलासारखंच ठेवायसाठी मी आणलंय तुला.
मग आता एवढं पाच वर्ष झालं फुलासारखंच राहिले की मी.
मस्त आहे.
मग आता थोडं
मग आता काय तुला काय काटा करू का आता?
मग आता व्हावंच लागणार मला काटा, तुम्ही जरी नाही केलं तरी.
हम्म.
बस काय आता पाच वर्ष फुलासारखं जपलंय की.
लो आयुष्यभर जपायचं आहे पण मला.
आयुष्यभर तसं नसतं.
कोण किती जपतोय मला माहित नाही, पण मला तुला आयुष्यभर जपायचं आहे फुलासारखं.
फुलासारखीच आहे मग आता कष्ट तर करावं लागणार फुलासारखं.
चेहरा बघ कसला काळवंडलाय, पायाला भेगा पडल्यात, तिथं तेलाचे चटके बसलेत हाताला पोटाला.
पोटाला तर लय पोळ आहे माझ्या इथं.
मग त्याच्यामुळेच म्हणतोय ना मी,
मग पोळणार आता काय.
खात्यात पाच रुपयाचं गिऱ्हाईक पण <laughs> लय चौकशी करते.
<laughs> लय चौकशा, लय म्हणजे लय त्रास असते खरंच.
एक वडापाव खात्यात पण शंभर चौकशी असते, का कसं कशासाठी,
तर चला मग,
बारीकच आहे मोठाच आहे.
लय विचित्र काम आहे खरं धंदा करायचं म्हणल्यावर.
धंदा सोपा नाही मित्रांनो.
आता माहिती झालंय त्यात उतरल्यावर.
<laughs> चिखलात दगड मारल्यावर चिखलाच उडणार, तसं धंद्यात उतरल्यावर धंदा करणार, बरोबर आहे ना? मग नाराज व्हायचं नाही.
मी का नाराज?
मी असेपर्यंत मी नाही नाराज,
तुम्हीच नाराज व्हायला लागला. मग तुम्हीच मला हे करायला लागला, रडवायला.
मी नाही नाराज.
तुम्हाला वाटायला मला लय कष्ट पडायला, रोज सकाळी उठायचं लवकर, सगळं करायचं, जायचं तिथं करायचं. त्यांना वाटायला की मला लय त्रास व्हायला लागलाय ह्या गोष्टीचा सगळ्या. कारण लाडू एकटा म्हणजे आज जास्ती पण त्याला सोडून दिवसभर असं त्यांना वाटाय.
ते आठवण काढत असते दिवसभर. आई असते म्हणा घ्यायला त्याला, पण किती जरी झालं तर आई, लाडूची आई वेगळं, आजी बघते आई आमची,
इथं बघा जर आलं मला.
पण त्याला फक्त गरज ना आईचीच असते, बाकी कोण किती पण सांभाळू दे.
मग आता आपल्याला काहीतरी करायचं म्हणल्यावर जरा सोडावं तर लागणार आपल्याला, त्या
ते झालं म्हणा.
सोडून राहावं लागणार.
तर चला मग आता चहा करायचा यांना. सगळं झालाय स्वयंपाक बिपाक सगळं झाला, लाडूचा डबा बांधला, लाडूला शाळेला पाठवलं.
लाडू शाळेला गेला.
तर आता यांना चहा करते. चहा खारी काय चहा बिस्किट काय खातील ते खातील. मग आमच्या आमच्या कामाला निघतो. तर चला मग बाय.
एकमेकासोबत असंच आनंदाने राहा सर्वांनी. आम्ही पण राहण्याचा प्रयत्न करतो.
राहण्याचा प्रयत्न करतो काय मग काय सोडून येणार का मला?
तसं नाही, सारखं ही रडूबाई रडतच असते.
मी कधी रडते? तुम्ही रडवता मला,
मग
तुम्हीच रडवता
आजपासून प्रॉमिस, तुला नाही आता कधी रडवणार. तूच रडती, त्याला मी काय करू?
रडवता. मग तुम्ही सारखं म्हणता तुला लय त्रास व्हायला लागलाय, तुला मी असं ठेवणार तसं ठेवणार, मग मला तसं म्हणल्यावर रडू येतंय.
मग मग मला त्रास झालेला कोणाला आवडत नाही ग, आणि खास करून तुला तर मग अजिबात नाही.
मला त्रास नाही व्हायला हो,
मला
त्रास नाही व्हायला. मग आता
मला स्वतःला किती त्रास होते, पण मला दुसऱ्याला को- समोरच्या व्यक्तीला त्रास झाला ना मला आवडत नाही.
मग तसं नसतंय, मग तर त्रास होणार. आता काम करायचं म्हणल्यावर त्रास होणारच ना. त्यांना वाटायला सारखं पोळतंय, हे होतंय, असं होतंय, तसं होतंय तिथं. सगळं बघितलं का डोळं?
काय झालं डोळ्यात?
लगे पाणावत येतं.
काय पान होते?
मग त्यांचं डोळं पाणावले की मला मग हे होतंय, मग कसं तर मला तर मग रडूच येतंय.
रडायचं नाही.
हं. चला मग आपल्याला उशीर व्हायला.
चला मग.
चला मैत्रिणींनो, तर थोडा वेळ काढून व्हिडिओ बनवलाय, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर नमस्कार, bye.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth, bye.
Bye.